नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं प्रदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? डब्ल्यू एच ओने म्हणजेच जागतिक आरोग्य संघटनेने सलग दुसऱ्या वर्षी कोणत्या आजाराला जागतिक आरोग्य आणीबाणी म्हणून घोषित केलेलं आहे, म्हणजेच वर्ल्ड हेल्थ इमर्जन्सी म्हणून या ठिकाणी घोषित केलेलं आहे. तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, एमपॉक्स या आजाराला किंवा रोगाला या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो डब्ल्यू एच ओने दुसऱ्या वर्षी या ठिकाणी जागतिक आरोग्य आणीबाणी म्हणून घोषित केलेलं आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? टिंबटिंबने S S L V D three रॉकेटवरती E O S शून्य आठ उपग्रहाचे यशस्वी प्रक्षेपण केलेलं आहे. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. बिलकुल इसरून जायचं नाही, इस्रो हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, जर तुम्हाला असं विचारलं हा जो काही उपग्रह आहे ई ओ एस शून्य आठ हा कसल्या प्रकारचा उपग्रह आहे, तर याचा फुल फॉर्म आहे अर्थ ऑब्झर्वेशन सॅटेलाइट, म्हणजेच काय, पृथ्वी निरीक्षण उपग्रह आहे. जर तुम्हाला असं विचारलं कोणत्या रॉकेटच्या द्वारे हे प्रक्षेपण करण्यात आलं, तर S S L V D three या रॉकेटच्या द्वारे हे प्रक्षेपित करण्यात आलं. कोणत्या ठिकाणाहून प्रक्षेपित करण्यात आलं, तर सतीश धवन अंतराळ केंद्र श्रीहरिकोटा आंध्र प्रदेश या ठिकाणाहून हे प्रक्षेपण करण्यात आलं. याच्या मागचा उद्देश काय आहे तर लिहून घ्या. हे जे काय अर्थ ऑब्झर्वेशन सॅटेलाइट आहे ई ओ एस आहे, झिरो एट मिशनच्या प्राथमिक उद्दिष्टांमध्ये मायक्रो सॅटेलाइटची रचना करणे, त्याचा विकास करणे, मायक्रो सॅटेलाइट बसची सुसंगत पेलोड उपकरणे तयार करणे आणि भविष्यात कार्यरत उपग्रहांसाठी आवश्यक ती नवीन तंत्रज्ञानाचा समावेश करणे. एवढं सगळं याच्या मागचं काय आहे, उद्दिष्ट आहे किंवा या सर्व उद्दिष्टांचा याच्यामध्ये समावेश आहे. पर्याय क्रमांक डी, इस्रोने S S L V D three रॉकेटच्याद्वारे E O S शून्य आठ उपग्रहाचे यशस्वी प्रक्षेपण केलेलं आहे. पर्याय क्रमांक डी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. इस्रो ज्याचं full form Indian Space Research Organisation आहे, मराठीमध्ये म्हणता येईल भारतीय अंतराळ संशोधन संस्था, ज्याची स्थापना पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तरला झाली. संस्थापक होते विक्रम साराभाई, अध्यक्ष आहेत एस सोमनाथ आणि मुख्यालय आहे बेंगलोर या ठिकाणी. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, महत्त्वाचा प्रश्न आहे, विचारला जाणार.
पॅरिस पॅरा ऑलिम्पिक दोन हजार चोवीसच्या उद्घाटन समारंभासाठी भारताचे ध्वजवाहक कोण असणार आहेत? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक ए सुमित अंतिल आणि पर्याय क्रमांक बी भाग्यश्री जाधव या दोघांना या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे. या दोघांची कशासाठी? पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसच्या उद्घाटन समारंभासाठी भारताचे ध्वजवाहक म्हणून. नुकतंच काय संपन्न झालं आहे? पॅरिस ऑलिम्पिक झालेलं आहे पॅरिस फ्रान्स या ठिकाणी. त्याच्यामध्ये उद्घाटन समारंभामध्ये आणि समारोप समारंभामध्ये जे काही भारतीय ध्वजवाहक होते त्यांची नावं काय आहेत त्याच्यावरती रिव्हिजन मारूया. उद्घाटन समारंभावेळेस दोन होते, पहिले होत्या पी व्ही सिंधू आणि दुसरे होते शरद कमल. आणि समारोप समारंभावेळेस कोण होते तर पहिले होते मनु भाकर आणि दुसरे होते पी आर श्रीजेश. या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. पहा, लक्ष द्या, याच स्लाइडवरील तुम्हाला एक ते दोन मार्काचा प्रश्न बघायला भेटणार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, अग्नी पाच ही जी काही अग्नी मालिकेतील सर्वात लांब आंतरखंडीय क्षेपणास्त्र आहे याची रेंज किती किलोमीटरपेक्षा जास्त आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पाच हजार किलोमीटरपेक्षा या ठिकाणी याची रेंज या ठिकाणी जास्त आहे. पहा, कधी कधी काय होतं कन्फ्युजन, अग्नी क्रमांक एक पासून ते अग्नी क्रमांक पाच याच्यावरती तुम्हाला कसा प्रश्न विचारला जाऊ शकतो, एकतर यांची रेंज काय आहे, हे कधी लॉन्च झाले किंवा जोड्या लावा मध्ये याचा या ठिकाणी प्रश्न विचारला जाऊ शकतो. मग एकदा आपण काय करूया, अग्नी एक पासून अग्नी पाच पर्यंत त्यांची जी काही रेंज आहे त्या रेंजवरती एकदा आपण डिस्कशन करूया आणि ते केव्हा लॉन्च झाले त्याच्यावरती एकदा डिस्कशन करूया. लिहून घ्या, व्यवस्थितपणे लिहून घ्या. अग्नी एक ही या ठिकाणी ज्याची रेंज आहे सातशे ते आठशे किलोमीटर. अग्नी एक हे दोन हजार बारा मध्ये या ठिकाणी, अ, त्याची टेस्ट घेण्यात आली होती. अग्नी दोन ज्याची रेंज दोन हजार किलोमीटरपेक्षा जास्त आहे आणि त्याची टेस्ट करण्यात आली होती दोन हजार तेरा मध्ये. अग्नी तीन ज्याची रेंज अडीच हजार किलोमीटरपेक्षा जास्त आहे आणि त्याची टेस्टिंग या ठिकाणी दोन हजार पंधरामध्ये करण्यात आली होती. अग्नी पाच म्हणजे माफ करा अग्नी चार ज्याची रेंज साडेतीन हजार किलोमीटरपेक्षा जास्त आहे आणि रस्त्यावरून मोबाईल लॉन्चरद्वारे याच्यातून या ठिकाणी प्रहार क-, केला जाऊ शकतो अशा प्रकारची याची कॅपेबिलिटी आहे, कॅपॅसिटी आहे आणि हे लॉन्च करण्यात आलं होतं दोन हजार पंधरामध्ये हे सुद्धा. आणि अग्नी फाईव्ह याच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर पाच हजार किलोमीटरपेक्षा जास्त याची श्रेणीच्या कॅटेगरीमध्ये हे मोडतं. हे काय आहे, अग्नी मालिकेतील सर्वात लांब आंतरखंडीय बॅलिस्टिक मिसाईल आहे जे की सर्वात जास्त रेंज याच्यामध्ये आहे, पाच हजार किलोमीटरपेक्षा जास्त. क्लिअर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, जागतिक छायाचित्रण दिवस वर्ल्ड फोटोग्राफी डे केव्हा साजरा करण्यात आलेला आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, एकोणीस ऑगस्टला दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो आपण या ठिकाणी जागतिक छायाचित्रण दिवस म्हणून साजरा करतो. दोन हजार चोवीसची थीम काय आहे असं विचार तर लिहून घ्या, अन एंटायर डे. काय आहे? अन एंटायर डे अशा प्रकारची थीम आहे जागतिक छायाचित्रण दिवसाची. याच दिवशी एकोणीस ऑगस्टला अजून दोन दिवस साजरा करतात. कोणकोणते? जागतिक मानवतावादी दिवस आणि संस्कृत दिवस सुद्धा आपण साजरा करतो एकोणीस ऑगस्टला. हा जो काही दिवस आहे जागतिक मानवतावादी दिवस, त्याची थीम काय आहे? ॲक्ट फॉर ह्युमॅनिटी अशा प्रकारची थीम आहे दोन हजार चोवीस साठी. सर्व गोष्टी कशा संदर्भात आहेत? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. लगेच आपण काय करूया, ऑगस्ट महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण चर्चा करूया. लिहून घ्या. एक ऑगस्ट भरपूर महत्त्वाचे दिवस आहेत. राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस, लोकमान्य टिळक पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे जयंती, वर्ल्ड वाईड वेब डे आणि जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस. एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह. सहा ऑगस्ट हिरोशिमा दिवस, सात ऑगस्ट राष्ट्रीय हातमाग दिवस आणि भालाफेक दिवस, आठ ऑगस्ट भारत छोडो आंदोलन दिवस, नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस आणि नागासाकी दिवस, दहा ऑगस्ट जागतिक सिंह दिवस आणि जागतिक जैव इंधन दिवस, बारा ऑगस्ट आंतरराष्ट्रीय युवा दिवस आणि जागतिक हत्ती दिवस, तेरा ऑगस्ट जागतिक अवयवदान दिवस, पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसला आपण अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिवस साजरा करीत आहोत आपल्या प्यारा भारताचा. एकोणीस ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिवस आणि जागतिक मानवतावादी दिवस, वीस ऑगस्ट भारतीय अक्षय ऊर्जा दिवस, सव्वीस ऑगस्ट महिला समानता दिवस आणि एकोणतीस ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिवस. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. खालीलपैकी टिंबटिंब यांनी जिओ पारसी योजनासाठी पोर्टल सुरू केलेलं आहे. पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. या ठिकाणी भारताचे केंद्रीय संसदीय कार्यमंत्री आहेत किरेन रिजिजू, त्यांनी या ठिकाणी जिओ पारसी योजनेसाठी पोर्टल सुरू केलेलं आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. हे पोर्टल पारसी जोडप्यांना योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज करण्यासाठी या ठिकाणी सक्षम करेल. योजनेचे तीन प्रमुख घटक आहेत, वैद्यकीय सहाय्य, वकिली सहाय्य आणि समुदायाचे आरोग्याच्या बाबतीमध्ये सहाय्य, अशा प्रकारचे तीन मेन घटक आहेत. कोणी हे या ठिकाणी पोर्टल सुरू केलं आहे? किरेन रिजिजू. कोणासाठी? तर पारसी कम्युनिटीसाठी. आणि किरेन रिजिजू कोण आहेत? भारताचे केंद्रीय संसदीय कार्यमंत्री म्हणून सध्या कामकाज पाहत आहेत. ठीक आहे, लगेच आपण काय करूया मग वेगवेगळ्या राज्यांच्या या ठिकाणी महत्त्वाच्या ज्या काही योजना अलीकडील काही काळामध्ये लॉन्च करण्यात आल्या आहेत, ज्या एक्झामला ऑलरेडी विचारण्यात आलेल्या आहेत, त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. हमार बेटी हमार मान ही योजना आहे छत्तीसगडची. अंगणवाडी मुलांसाठी अंडी आणि दूध योजना केरळची आहे. हिमकॅड योजना हिमाचल प्रदेश, अप्पर भद्रा योजना कर्नाटक, लाडली योजना हरियाणा, भाग्यश्री योजना कर्नाटक, पंचवटी योजना हिमाचल प्रदेश, मुख्यमंत्री लखपती दीदी योजना उत्तराखंड, मुख्यमंत्री सीखो कमाओ योजना मध्य प्रदेश, मुख्यमंत्री विश्वकर्मा पेन्शन योजना राजस्थान. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा.
तरुणांमध्ये वाचनाला प्रोत्साहन देण्यासाठी टिंबटिंबमध्ये चिनार बुक फेस्टिवल सुरू झालेलं आहे. सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, श्रीनगर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो चिनार बुक फेस्टिवल सुरू झालेलं आहे. ज्याच्या मागचा एम, ज्याच्या मागचा पर्पज काय आहे? तरुणांमध्ये वाचनाला प्रोत्साहन देणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. पुढचा प्रश्न, भारत आणि कोणत्या देशातील फेरी सेवा जाफनाजवळ नागापट्टिनम आणि कानकेसंथुराई दरम्यान पुन्हा एकदा या ठिकाणी सुरू करण्यात आली आहे, म्हणजेच रेझ्युम करण्यात आलेली आहे. सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, श्रीलंका हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात आलं प्रश्नाचा अर्थ काय? भारत आणि श्रीलंका या देशातील जी काही फेरी सेवा आहे जाफनाजवळ नागापट्टिनम आणि कानकेसंतुराई दरम्यान पुन्हा एकदा सुरू करण्यात आलेली आहे. एक पॉईंट लिहून घ्या. प्रवाशांसाठी सेवा अधिक परवडणारी बनवण्यासाठी भारत सरकारने एका वर्षाच्या कालावधीसाठी नागापट्टिनम बंदरातील संबंधित शुल्क आणि ऑपरेटिंग खर्च कव्हर करण्यासाठी प्रति महिना पंचवीस दशलक्ष श्रीलंकन रुपयापेक्षा जास्त आर्थिक सहाय्य देण्याचा सुद्धा निर्णय घेतलेला आहे. श्रीलंका या ठिकाणी श्रीलंकेबद्दल सांगायचं म्हटलं तर राष्ट्रपती आहेत रानिल विक्रमसिंघे, पंतप्रधान आहेत दिनेश गुणवर्धने, राजधानी आहे जयवर्धनेपुरे कोट्टा आणि कोलंबो आणि चलन वापरलं जातं श्रीलंकन रुपया. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाने कॉलराचा उद्रेक घोषित केलेला आहे ज्या ठिकाणी डब्ल्यू एच ओने तीनशे सोळा मृत्यूंची नोंद केलेली आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, सुदान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर सुदान देशाने कॉलराचा उद्रेक घोषित केलेला आहे ज्या ठिकाणी डब्ल्यू एच ओने जवळपास तीनशे पेक्षा जास्त या ठिकाणी मृत्यूची नोंद केलेली आहे. कॉलरा हा एक तीव्र अतिसाराचा संसर्ग आहे जो वेगवेगळ्या खाण्यामुळे होतो किंवा विबिरो कोलेरी या जीवाणूने दूषित झालेले अन्न किंवा पाणी या गोष्टी पिल्याने या ठिकाणी हा रोग होत असतो. तर अशा प्रकारे डब्ल्यू एच ओने याची नोंद केलेली आहे. डब्ल्यू एच ओ हू याचा फुल फॉर्म आहे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, जागतिक आरोग्य संस्था असं मराठीमध्ये म्हणता येईल, ज्याची स्थापना सात एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीसला झाली. मुख्यालय आहे जेनेवा, स्वित्झर्लंड या ठिकाणी. महासंचालक आहेत टेड्रोस ॲधानॉम, उपमहासंचालक आहेत सौम्या स्वामीनाथन, मुख्य शास्त्रज्ञ आहेत जेरेमी फरार आणि सदस्य देश आहेत एकशे चौऱ्याण्णव. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, विद्यार्थ्यांच्या आंदोलनादरम्यान झालेल्या निर्देशकांच्या हत्येची चौकशी करण्यासाठी युएनने संयुक्त राष्ट्र संघ कोणत्या देशाला जाणार आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, बांगलादेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर बांगलादेश या देशाला या ठिकाणी व्हिजिट देणार आहे कोण? संयुक्त राष्ट्र संघ. कशासाठी? तर दोन गोष्टी लिहून घ्या. शेख हसीना यांच्या पंतप्रधान पदाचा राजीनामा देण्यापूर्वी आणि त्यानंतर झालेल्या आंदोलकांच्या हत्येची चौकशी करण्यासाठी. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये स्वातंत्र्य मिळाल्यानंतर यू एन बांगलादेशामध्ये मानवाधिकारांच्या उल्लंघनाची चौकशी करण्यासाठी प्रथमच तथ्य शोध मिशन पाठवत आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी ही गोष्ट या ठिकाणी फॉर the first time होत आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. बांगलादेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. बांगलादेशबद्दल सांगायचं म्हटलं तर नवीन पंतप्रधान बनले आहेत मोहम्मद युनुस, राजधानी आहे ढाका आणि चलन वापरलं जातं बांगलादेशी टका. पुढचा प्रश्न, नेपाळचे नवीन परराष्ट्र मंत्री टिंबटिंब हे पाच दिवसांच्या भारत दौऱ्यावरती आलेले आहेत. दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आरजू देऊबा राणा असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? आरजू देऊबा राणा असं त्यांचं नाव आहे. नेपाळचे हे नवीन परराष्ट्र मंत्री बनले आहेत, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो आणि हे पाच दिवसांच्या भारत दौऱ्यावरती आलेले आहेत. ठीक आहे, नेपाळबद्दल सांगायचं म्हटलं तर अध्यक्ष आहेत रामचंद्र पौडेल, उपाध्यक्ष आहेत राम सहाय्य प्रसाद यादव, पंतप्रधान आहेत के पी शर्मा ओली, मुख्य न्यायाधीश आहेत बिशंबर प्रसाद श्रेष्ठ, राजधानी आहे काठमांडू आणि चलन वापरलं जातं नेपाळी रुपया. पुढचा प्रश्न, चेन्नई येथे नवीन अत्याधुनिक I C G सागरी बचाव समन्वय केंद्राचे उद्घाटन कोणाचे हस्ते झालेले आहे? पर्याय क्रमांक बी राजनाथ सिंग हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर चेन्नई या ठिकाणी नवीन अत्याधुनिक I C G सागरी बचाव समन्वय सेंटरचे उद्घाटन माननीय रक्षामंत्री या ठिकाणी राजनाथ सिंह यांच्या हस्ते करण्यात आलं आहे. शेवटचा प्रश्न, कोणत्या दोन ठिकाणी या ठिकाणी अलीकडेच विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या तारखा घोषित करण्यात आलेल्या आहेत? पर्याय क्रमांक ए आणि पर्याय क्रमांक बी हे दोन्ही हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, टिंबटिंब आणि Banaras Hindu university B H U यांनी संशोधनाला चालना देण्यासाठी सामंजस्य करारावरती स्वाक्षरी केलेली आहे. अमेरिका, नेपाळ, जपान की जर्मनी? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा असणार आहे.